नमस्ते, मी समीक्षा कांबळे, Mumbai Vasai express YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत क्राईम संध्याचे संपादक लक्ष्मणराव पाटोळे पाटील साहेब यांच्यासोबत नालासोपारा वसई मतदारसंघातील राजकीय घडामोडी यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार पाटोळे सर.
नमस्कार.
येणाऱ्या 20 तारखेला महाराष्ट्रामध्ये मतदान होणार आहे. त्या मतदानामध्ये तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं, राजकीय पक्ष जे आहेत त्यांच्या चालू घडामोडी काय आहेत आणि कशा आहेत?
चांगला प्रश्न आहे तुमचा. तुम्हाला सांगतो की सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकी होऊ घातलेल्या आहेत. सगळे राजकीय पक्ष, महाविकास आघाडी असू, महायुती असू, हे सगळे सध्या मैदानात उतरलेले आहेत आणि आपापल्या राजकीय जे विषय आहेत, आपल्या जे निवडणुकीच्या रिंगणात उभा असलेल्या उमेदवाराचा प्रचार जोरदार सुरू आहे. कालच नरेंद्र मोदी पंतप्रधान यांची रॅली मुंबईमध्ये झाली. मोदी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये 10 रॅल्या केल्या. मी थोडंसं तुम्हाला वेगळ्या पद्धतीत सांगतो. 10 रॅल्या केल्या. या 10 रॅलीमध्ये मोदी साहेबांच्या भाषण जे लोकांना अपेक्षित होतं त्या पद्धतीचं झालेलं नाही. महाराष्ट्रामध्ये 158 विधानसभा असे आहेत जे ग्रामीण भागामधले आहेत 288 पैकी. तर तिथले जे मूलभूत प्रश्न आहेत, तिथली बेरोजगारी आहे, तिथे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, तिथे महिलांचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. मोदी साहेबांनी त्या कुठल्याही प्रश्नाला वाचा फोडलेली नाही. सांगायचं तात्पर्य असं आहे की 2019च्या लोकसभेमध्ये मोदी साहेबांनी 17-18 सभा महाराष्ट्रात घेतल्या होत्या. त्यावेळेस शिवसेनेचे उद्धव ठाकरे असो, शरद पवार असो, काँग्रेस असो, यांच्यावर जोरदार टीका केली होती. परंतु या विधानसभेच्या जे ज्या एरियामध्ये त्यांच्या जी सभा झाल्या त्या सभेमध्ये मोदी साहेबांनी यावेळेस शरद पवारांचं नाव घेणं विसरून गेले. परंतु सांगायचं म्हणजे असं आहे की 10 रॅली जे झाल्या मोदी साहेबांच्या, त्याच्यामध्ये 1 मिनिट 5 सेकंद फक्त उद्धव ठाकरेचं नाव हे मोदीने घेतलेलं आहे. म्हणजे आता तुम्ही समजून जा, 2019ला महाराष्ट्रामधून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं गठबंधन होतं. दोघांनी एकत्रित निवडणूक लढली. त्या निवडणुकीमध्ये 105 उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे होते. मग महाराष्ट्रात सिंगल लार्जेस्ट पार्टी कोण होती? भारतीय जनता पार्टी होती. त्याचा परिणाम त्या 2019 ते 2024च्या कालावधीमध्ये जे जे भारतीय जनता पार्टीने करायचं होतं ते ते सर्व गोष्टी केलेल्या आहेत. जे जे त्यांना करायचं होतं, जे जे पक्ष फोडायचे होते, ज्या ज्या घरामध्ये भांडण लावायचं होतं ते ते सगळं केलं. सगळे हातखंडे त्यांनी वापरले. ED, CD, EB, CBI हे सगळ्या गोष्टी वापरून बघितल्या आणि त्यांनी 2-2.5 वर्ष सरकार महाविकास आघाडीचं राहिलं. 2.5 वर्षानंतर सरकार महायुतीचं आहे. तर याचा इफेक्ट हा 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कसा झाला? तर सांगायचं तात्पर्य असं आहे की महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी सिंगल लार्जेस्ट पार्टी असताना, म्हणजेच 105 आमदार महाराष्ट्रात असताना 9 खासदार महाराष्ट्रातून निवडून आले. याच्यावरूनच तुम्ही समजू शकता की सध्या महाराष्ट्राचं वातावरण कोणाच्या बाजूने आहे आणि कसं आहे.
नालासोपारा मतदारसंघ, वसई मतदारसंघात परराज्यातून अनेक नेते मंडळी प्रचारासाठी फिरत आहेत, बैठका घेत आहेत. त्यांचा या विधानसभेत किती प्रभाव पडू शकतो? अगदी कालपर्यंत राजस्थानचे उपमुख्यमंत्री प्रेमसिंग बिरवा आले होते. त्याचबरोबर त्याच्या अगोदर मतदारसंघात स्मृती इराणी, मनोज तिवारी हे देखील येऊन गेलेले आहेत. तसेच उद्या परवा राजनाथ सिंग सुद्धा येणार आहेत. याविषयी तुमचे काय मत आहे हे जाणून घ्यायचं आहे.
हो, मला कळालं आणि काल परवाच हे सगळे तुम्ही नावं घेतले. हो, मला जाणून घ्यायचे, तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे बरोबर आहे की गेल्या अनेक दिवसापासनं नालासोपारा मतदारसंघात, वसई मतदारसंघात अदर राज्यातले काही मंत्री, उपमुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री असे अनेक नेते मंडळी आपल्या नालासोपारा वसई मतदारसंघात येऊन प्रचार करत आहेत. मला वाटतं कालच राजस्थानचे उपमुख्यमंत्री प्रेमसिंग बिरवा हे आले होते. बिरवा हे वसई तालुक्यातील जी दलित वस्ती आहेत इथे त्यांनी चौकसभा घेतल्या, त्यांच्याशी संवाद साधला, बोलणं झालं आणि त्यांची एक प्रेस कॉन्फरन्स झाली. ती प्रेस कॉन्फरन्स मी पाहिली. अहो, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं की मी एक अतिपिछडा वर्गातील व्यक्ती आहे, मी सामान्य गरीब घरातील व्यक्ती आहे, मला मोदी साहेबांनी आज ज्या पदावर नेऊन बसवलं आहे त्याचा मला अभिमान आहे. म्हणून मोदी साहेबांचे एकच विचार आहे की पिछडे, अतिपिछडे, मागासवर्गीय लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ते सदैव प्रयत्न करत आहेत. त्यांच्यासाठी अनेक शासकीय योजना सुरू केलेल्या आहेत असे बोलले. पण मला असं वाटतंय कुठंतरी की गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्राचे आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले साहेब, मला वाटतं 2014 पासनं हे त्यांच्या सहवासातच पुढे जातात. मग मला एक प्रश्न असा विचारायचे की जर मागासवर्गीय SC ST वर्गातील लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मोदी साहेब जर प्रयत्न करत असतील खरोखरच, मग रामदास आठवले साहेबांच्या आरपीआयला या महाराष्ट्रामध्ये एकही सीट दिली नाही हो. म्हणजे मग हा समाज पुढे कसा येईल हे विचार करण्याची बाब आहे. मला तुम्ही सांगा की या राज्यामध्ये SC ST 35, 30-35%, 40% समाज आहे, तर या लोकांना मुख्य प्रवाहात कसं आणणार? त्याच्यासाठी मोदी साहेबांनी कमीत कमी महाराष्ट्रात आठवले आरपीआय पक्षांना 2-4 सीट तर दिल्या पाहिजे होत्या निवडणुकीत लढण्यासाठी, इलेक्शन लढण्यासाठी. तर आम्ही म्हटलं असतं की खरोखरच कुठेतरी हे विचार चांगले आहेत आणि या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न हे मोदी साहेब करत आहेत. पण असो, तसं काही होताना दिसत नाही. राहिला तुमचा प्रश्न, नालासोपारा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या राज्यातली जे लोक, मंत्री, कॅबिनेट मंत्री इथे येऊन प्रचार जोमात करत आहेत, असं कुठेतरी वाटतंय की सध्या मोदी फॅक्टर फेल झाले महाराष्ट्रात. म्हणून अब मोदी है तो मुमकिन है हा विषय नाही राहिला असं आम्हाला तरी वाटतंय. म्हणून यासाठी किती जरी बाहेरचे लोक इथे आले, बाहेरचे आमदार, खासदार, मंत्री जरी इथे आले, तर इथल्या भौगोलिक परिस्थितीची माहिती असणं फार गरजेचं आहे.
ते जर त्यांना माहिती असतील, इथल्या लोकांच्या समस्या काय आहेत हे जर त्यांना कळत असेल तर त्यांनी नक्की यावं आणि प्रचार करावं, त्याबद्दल दुमत नाहीये. आमचं मत नाहीये की त्यांनी येऊ नये, त्यांनी यावं, परंतु आल्यानंतर पुन्हा 5 वर्ष प्रत्येक वर्षी प्रत्येक 6 महिन्याला येऊन इथल्या लोकांच्या हालचाल तर विचारावं, का तुम्हाला पाणी मिळतं, का तुम्हाला रस्ता आहे यायला, का तुमची वाहतुकीची समस्या सुटलेली आहे? हे कोणी पुन्हा येत नाही. म्हणून सध्या वसई तालुक्याचा जो मतदान आहे, मतदाता आहे, तो फार हुशार आहे. त्यालाही समजून गेलेला आहे की कितने आए और कितने गए, हम है वो है, अशी परिस्थिती इथले मतदान विचार करतात.
पाटोळे सर, माझा तिसरा प्रश्न असा आहे, 2019मध्ये बहुजन विकास आघाडीचे 3 उमेदवार निवडून आले होते, बोईसर, नालासोपारा, वसई. यांचे विश्लेषण तुम्ही कसे करू शकता?
2019मध्ये देशाचीच नव्हे तर महाराष्ट्राची बी परिस्थिती विधानसभेची, लोकसभेची वेगळी होती. साधारण त्यावेळेस मोदी फॅक्टर होतं, मोदी लाट होती. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना युती होती आणि ते महाराष्ट्रातून इलेक्शन लढत होते. नालासोपारा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे प्रदीप शर्मा हे उमेदवार रिंगणात होते. बहुजन विकास आघाडीचे उमेदवार क्षितिज ठाकूर हे रिंगणात होते. मग क्षितिज ठाकूर यांना एकूण मतदान 1,49,868 एवढं मतदान त्यांना झालं. तर आपण मतदान पर्सेंटेज जर पाहायला गेलं आपण तर त्यांना 55.7% एवढं मतदान हे क्षितिज ठाकूरांना झालं. प्रदीप शर्मा यांना मतदान झालं 1,06,139. त्यांचा पर्सेंट रेट होता 39.4. दोघांच्या पर्सेंट रेट जर आपण पाहिला तर प्रदीप शर्माला 16.7% एवढं मतदान कमी झालं होतं. त्यावेळेस शिवसेना, भारतीय जनता पार्टी, दुसरे आणखी त्यांच्यासोबत काही घटक पक्ष होते. तरीही ही वसई तालुक्यातील नालासोपारा मतदारसंघातील परिस्थिती होती. जर आपण वसई 133 विधानसभे जर विश्लेषण आपण पर्सेंटमध्ये केलं तर मी तुम्हाला सांगतो, भव्यचे हितेंद्र ठाकूर उर्फ आप्पा यांना वोटिंग झालं होतं 1,29,050. त्यांचा पर्सेंट रेट होता 54.2%. आणि शिवसेनेचे उमेदवार विजय पाटील यांना वोटिंग झाली होती 76,955. दोघांचा पर्सेंट रेट बघितला तर विजय पाटलांना 40.5% एवढं मतदान झालं होतं. दोघांचा पर्सेंटेज अंतर जर पाहायला गेलं तर विजय पाटलांना हितेंद्र ठाकूरपेक्षा 13.7%नी विजय पाटील हे पर्सेंटेज मागे होते. मग या पर्सेंटनी जर आज आपण 2024चं विधानसभेचं जर विश्लेषण करायला गेलो तर नालासोपाऱ्यामध्ये सध्याची परिस्थिती जी आहे ती फार वेगळी आहे की पुन्हा तेच उमेदवार आहेत, पण भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हे राजन नाईक साहेब आहेत. आता हे राजन नाईक साहेब जे मागच्या प्रदीप शर्माला जे 39.4% मतदान झालं होतं, याच्यामध्ये काही वाढीव मतदान पडेल का, पर्सेंट होईल याच्यासाठी प्रयत्न करतील का? खरं पाहायला गेलं तर, कारण गेल्या वेळेस शिवसेनेचा उमेदवार हा 16%नी मागे होता. तसंच वसईमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. हे पर्सेंट वाईज ठीक आहे. आता आपण म्हणतील की लोक मतदान वाढलं, लोक वाढली, मान्य आहे. नालासोपाऱ्यामध्ये 5,35,000च्या साधारण पूर्वी मतदान होतं, आता 83,000 मतदान वाढलेलं आहे.
वसईमध्ये 2 लाख 3,27,000 मतदान होतं, त्याच्या 44,000 वाढ झालेली आहे. तर वसईचं जे मतदान आहे आजच्या तारखेमध्ये 3,54,652 मतदान आहे टोटल. आणि महत्वाचा विषय मी तुम्हाला सांगायला विसरून गेलो की नालासोपारा मतदारसंघामध्ये नोटाला मतदान झालं होतं 3,221 मतदान झालं होतं आणि वसई मतदारसंघामध्ये नोटाला मतदान झालं होतं 3,036. हाही आकडा महत्वाचा आहे. म्हणून पर्सेंट वाईजचा एवढा मोठा जो गॅप आहे तो आता ही दोन्ही राजकीय पक्ष या रिंगणामध्ये उभा आहेत वसई तालुका, वसई तालुक्यातील नालासोपारा मतदारसंघात. पण तिसरा ह्यांचा जो मतदारसंघ आहे तो आहे बोईसर. साधारण त्यांचं मतदान टोटल मतदान आहे 4.5 लाखाच्या आतमध्ये, आता थोडंसं 70-80 हजार वाढलेलं मतदान आहे. 2019ला राजेश पाटलांना 78,000 म्हणजे 78,703 मत पडले होते. विलास तरे यांना 75,951 मतदान पडलं होतं. 75,000 हे जे मतदान झालं ते दोघांमध्ये साधारण किती अंतर होता? फार कमी अंतर होता. म्हणजे दोघांचं अंतर जर बघायला गेला तर 1.3% अंतर होता. किती अंतर होता? 1.3%.